सुनहरे झील में कमल खिलाऊं क्या, क्यों उदास बैठे हो यारो, कोई गजल सुनाऊं क्या. वो मांग रहे हैं हमसे मोहब्बत का सबूत, वो मांग रहे हैं हमसे मोहब्बत का सबूत, उठाकर आगरे से ताजमहल लाऊं क्या.
का मी निवडून येणार आणि काळ्या दगडावरची पांढरी रेषे जितू भाऊ. परंतु आज मोठ्या अभिमानाने सांगावं वाटतं का आमचे मित्र दीपकराव वाजेंनी त्या काळ्या दगडावरची रेषा पुसून काढलेली आहे.
कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या वतीने प्रचारात मोठी आघाडी घेण्यात येत आहे. याच अंतर्गत नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक 13चे नगरसेवक पदाचे उमेदवार स्वप्नील मंजूळ तसेच निलोफर फिरोज पठाण यांच्या प्रचारार्थ शहरातील मावळा चौक येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भाजप मित्र पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. या कॉर्नर सभेला युवा नेते विवेक कोल्हे, संतोष गंगवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, अण्णा येवले, चव्हाणबाबा, शफीक सय्यद, दिलीप मंजूळ, अकबर शेख, फिरोज पठाण, विकी मंजूळ, शफीक सय्यद, सलीम पठाण, अल्ताफ पठाण यांसह पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहराला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रभाग क्रमांक 13मधील उमेदवार स्वप्नील मंजूळ आणि निलोफर फिरोज पठाण यांनीही आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्याचे आणि विकासाचे आश्वासन दिले.
अनेक गोष्टीची या निमित्ताने निवड करायची आहे. सर्वप्रथम आपल्या वॉर्डातले दोन्ही उमेदवार निवडायचे आहे. या ठिकाणी स्वप्नीलला आपण उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी सांगितलं मी चांगला मुलगा आहे, त्याच्यामुळे चांगल्या मुलाला तुम्ही साथ देणार आहे का नाही? त्याच्यामुळे स्वप्नील देखील दत्त नगर मित्र मंडळ असेल, विकी असेल किंवा त्यांचा सगळा ग्रुप असेल, स्वप्नीलला दिली म्हणजे कोणा एका व्यक्तीला दिलेली नाहीये, त्या सगळ्या ग्रुपला आपण ही उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. कारण की हे सगळे सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेऊन कोरोनामध्ये जेवण असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम असतील, नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता पुढाकार घेत असतात. दुसरे उमेदवार आपले निलोफर भाभी फिरोज पठाण आहे. फिरोज भाईंना मी खरं तर सुरुवातीच्या काळापासून ओळखतो. या ठिकाणी मी पूर्वी यायचो, सदका पेटी ना आहे का? हा आहे ती. अशी संकल्पना खरं तर अतिशय चांगली संकल्पना. कोणी गोरगरिबाला अडचण आली, अडी अडचणीमध्ये त्या ठिकाणी कोणाची इच्छापूर्ती झाली तर त्या ठिकाणी पैशारूपी आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. आणि त्या ठिकाणी अरे अल्ताफ भाई आपला माणूसच विसरून गेलो मी. अल्ताफ भाई सूत्रसंचालन करत होते, ते आता कधी कधी आपला घरातला माणूस आपण विसरून जातो. अल्ताफ भाईचं मी स्वागत करतो. परंतु अतिशय चांगली संकल्पना. मी जेव्हा सुरुवातीला या ठिकाणी राजाभाऊ आलो त्यावेळेस सदका पेटी म्हणजे आपला कुठं इच्छापूर्ती झाली तर आपल्या स्व इच्छेने त्याच्यामध्ये पैसे टाकायचे. 2012ला जवळपास 12 वर्ष होऊन गेलेले आहे. फिरोजभाईंनी बिपिनदादांच्या हस्ते इथं पहिल्यांदा बोर मारलं आणि तेव्हापासनं ती बोर चालू आहे ना, तेव्हापासनं ती बोर आतापर्यंत चालू आहे. म्हणजे सत्तेत असो किंवा नसो, जरी कोपरगावकरांनी किंवा वॉर्डातील काही लोकांनी अल्पशा मतांनी नाकारलं असलं तरी त्या ठिकाणी आपली बांधिलकी समाजाशी आहे. इतर उमेदवारांसारखं नाही की मी पडलो आणि मग 24 वर्ष इकडं ढुंकून सुद्धा पाहिलं नाही आणि आलो नाही. आदरणीय दादा आले, अनेकदा आपण आमदारकीला अपयश आलं, परंतु आज सगळ्या सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतो. मगाशी आमच्या अकबरभाईंनी खरं तर 4-5 सूचना या ठिकाणी मांडल्या की माऊली मंगल कार्यालय आपल्या इथं बऱ्याच वर्षांचं त्याचं कामकाज पडलेलं आहे आणि माऊली मंगल कार्यालयाचं खरं तर निर्माण स्वर्गीय कोल्हे साहेबांच्याच काळात त्या ठिकाणी झालं. अनेकदा दादांनी त्याला रंगरोंगटी असेल किंवा भांडे असतील, हे 95 साली बांधलं होतं. राजाभाऊ इथं आहे, साहेब आमदार होते आणि दिलीपभाऊ दारुणकर माझ्या मते त्यावेळेस नगराध्यक्ष होते आणि त्यांनी ती मागणी केली की आपण त्या ठिकाणी माऊली मंगल कार्यालयाचं नूतनीकरण करावं. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की आपल्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या. आम्ही पहिला याने ते काम पूर्णत्वास नेऊ एवढा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. कारण की मगाशी सांगितल्याप्रमाणे अकबर यांनी कलश आणि कृष्ण आपल्याला परवडणार नाही. सर्वसामान्यांचे लग्न असतील, अडचणी असतील, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करता येतं आपल्याला. त्याचप्रमाणे सुरक्षेचा महत्वाचा विषय अकबरभाईंनी उचलला. आपण बघतोय की गेल्या 4-5 वर्षांमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होतोय. अनेक ठिकाणी त्या दोन समाजाला भडकवून देण्यात येतं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजवण्यात येते. परंतु राज्यकर्ते म्हणून स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय बिपिनदादा असतील किंवा आमदारताई असतील, आपण बघितलेलं आहे की नेहमीच समाजापुढे एक आदर्श ठेवण्याचं काम केलेलं आहे. शांतता कमिटीमध्ये अनेक आता होऊ घातलेले उमेदवार वेगवेगळ्या पक्षातून उभे आहे, ते त्यावेळेस उकसवणारे भाषण करत होते, परंतु ताईंनी माईक हातात घेतला आणि सांगितलं की ही शांतता कमिटी आहे का भडकाऊ कमिटीचा बैठक आहे. त्याच्यामुळे वेळोवेळी समाजाचे चुकीच्या पद्धतीला कान टोचून योग्य दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी कोल्हे परिवारांनी केलेलं आहे. अनेकदा आपण बघतो, मी अनेकदा म्हणतो की वेगवेगळे निकाल लागतात, वेगवेगळं विश्लेषण होतं, परंतु 2019ला जरी आम्ही अल्पशा मताने आमदार ताई त्या ठिकाणी पडल्या असतील तरी त्यानंतर आपण आरिफभाई कुरेशी यांना 2020 किंवा 21 साली 40 वर्षात कोणीच त्या ठिकाणी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नव्हतं. अनेक विरोध असताना देखील आपण स्वर्गीय करीमभाई कुरेशी यांचे चिरंजीव आरिफभाई कुरेशी यांना त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष केलं आणि एक समाजाला न्याय देण्याचं काम आपण त्या निमित्ताने केलं. त्यामुळं आपले उर्दू शाळेचे जागेचा प्रश्न असेल, कब्रिस्तानचा प्रश्न असेल, हा देखील त्याच नगरपालिकेच्या ठरावा माध्यमातून आपण तो मार्गक्रम केलेला आहे. याचबरोबर असे अनेक प्रश्न खरं तर वेळोवेळी मार्गी लावलेले आहेत. काय आहे? मुख्यमंत्री कोणाचा आहे, पालकमंत्री कोणाचे, मग नगराध्यक्ष कोणाचा झाला पाहिजे, स्थानिक उमेदवार कोण पाहिजे? मग सगळ्या कमळाचं झालं म्हणजे गल्ली ते दिल्ली आपल्याला त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच आश्वासित करायला मी खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. घड्याळाला आपण आमदारकीच्या वेळेस संधी दिलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी काय निधी आणायचा प्रयत्न करतील ते करतील, पण कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कमळ निवडून द्या, मी निधीची कमतरता पडू देणार नाही. आणि कोपरगावकर मला माहिती हुशार आहे, ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनाही कामाला लावायचं असतं तर ते समतोल साधतील. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांकडूनही निधी आणायचा असतील तर तुम्हाला खाली 2 कमळ आणि वरती 1 कमळ, आणि उपमुख्यमंत्र्याला ऑलरेडी तुम्ही एक वर्षभरापूर्वी मतदान करून त्यांनाही कामाला त्या ठिकाणी लावलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, दोन्ही होतकरू आहे. विशेषतः तो चांगला मुलगा कुठे गेला? चांगला मुलगा आहे तो, तो जरी म्हटला असता फिरोज भाऊ कामाचा माणूस आहे, आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, आणि दोघंही निवडून आले तर मी ग्वाही देतो की एकही दंगल या ठिकाणी होणार नाही, याची जबाबदारी माझी राहील. अनेक आपल्या धर्मग्रंथाची विटंबना झाली, मी स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलो होतो. तुम्ही निश्चिंत राहा, या ठिकाणी कोल्हे साहेबांपासून आम्ही आपल्या मागं सक्षमपणे उभे आहोत. आपण त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मागं मतदान रूपी भरघोस मतांनी 2 तारखेला मतदान करा. पुढचे 5 वर्ष काम करायची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आहे, पण त्याचबरोबर परागजी संधान यांच्या खांद्याला खांदा लावून मी देखील त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्याकरता अहोरात्र या ठिकाणी उपस्थित राहील.
बोलण्यापेक्षा तुम्ही प्रतिक्रिया दिली हे खूप महत्वाची आहे. या प्रभागातला नागरिक जागृत हे तुम्ही दाखवून दिलाय आणि तुमची गवाही घेऊन सांगतो का या ठिकाणी आपले सीट निवडून होतील. तुम्ही मांडलेला प्रश्न 100% बरोबर आहे. कोरोना काळामध्ये ज्या वेळेस माणसाला पाणी द्यायला कोणी बाहेर येत नव्हता, त्यावेळेस या प्रभागामध्ये फिरोजभाई घराघरात जाऊन किराणा वाटत होते. योगायोगाने भैया साहेब त्यावेळेस रमजानचा महिना देखील होता. लोकांना रोजा सोडायचा का हा प्रश्न निर्माण झालेला असताना फिरोजभाईचे सहकारी मित्र अल्ताफभाईचे सहकारी मित्र, संपूर्ण मावळा ग्रुप आणि या मावळा ग्रुपचे सगळे मावळे, हिंदू मुस्लिम दलित सगळेचे सगळे मुस्लिम समाजाच्या त्या संध्याकाळी उपास सोडण्यासाठी ते आपलं इफ्तारीचं सामान घेऊन येत होते. हे विसरण्यासारखं नाहीये. अरे हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला संधान साहेबच पाहिजे, तुमची गरज नाही.
आज तुम्ही परत पत्रकार परिषद घेतली का मी निवडून येणार आणि काळ्या दगडावरची पांढरी रेषे जितू भाऊ. परंतु आज मोठ्या अभिमानाने सांगावं वाटतं का आमचे मित्र दीपकराव वाजेंनी त्या काळ्या दगडावरची रेषा आज पुसून काढलेली आहे.
फक्त परागजी संधान साहेब, विवेक भैया कोल्हे हेच कोपरगाव कायापालट करणार आहे. म्हणून या 2 तारखेला कोपरगावचं भविष्य 2 तारखेला आहे. आणि आपल्या आपल्या अमूल्य मतानी किंवा आपल्या जेव्हा मतदान करण्यासाठी तुम्ही जात असताना थोडं विचारपूर्वक विचार करा. कारण की विचार विचार हे करा का आपण यांच्या भूळ थाप्याला बळी न पडता, यांच्या आमिषाला बळी न पडता, यांच्या म्हणण्यावर बळी न पडता आपल्या संकटकाळी कोण उभं राहतो. विवेक भैया, संधान साहेब, मी जो पण समजा कोरोना काळामध्ये केलं, कोरोना काळामध्ये मी नाही मावळा ग्रुपांनी केलेले आहे. सगळ्या मावळा ग्रुप मुलांना मी त्यांचे आभार मानतो, कारण की मी एकटा कोणी नाही. ज्यावेळेस त्यांना कोरोना काळ आला त्यावेळेस भैयांनी, संधान साहेबांनी कॉल करून सांगितलं, आपले जे हक्काचे माणसं आहे आपल्या भागातले इंदिरानगर, गांधीनगर, दत्तानगर, 105 या माणसांकडे जाऊन बघा. तुमचं असं नाही का तुम्ही नगरसेवकच पाहिजे किंवा काय पाहिजे, तुम्ही आपल्या हक्काचे माणसं आहे, आपल्या जिवाळीचा प्रश्न आहे, आपल्या जीवाभावाचे माणसं आहे, त्यांच्यावर लक्ष द्या, त्यांच्या अडीअडचणाला, त्यांच्या संकटाला धावून जा. काही पण ते आमच्या समस्या असन, आम्ही संधान साहेबांना, भैयांना यांच्या माध्यमातूनच तुमचे जे बी अडीअडचण असेल ते सोडवतात. म्हणून आता माझी मंडळी इलेक्शनला उभे आहे, निलोफर पठाण अ अ मध्ये आहे स्वप्नील मंजूळ आणि ब मध्ये आहे निलोफर पठाण. तर आणि संधान साहेब नगराध्यक्षपदाला उभे आहे, तरी आपल्याकडून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे का येत्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने माझा विजय करा. धन्यवाद.
आपण 4.5 वर्षात त्यांचा कारभार पाहिला आणि या उलट मी आता विश्वासनामा हातात घेऊन उभा आहे. हा विश्वासनामा मान्य विवेक भैयाच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांनी जाहीर केलेला आहे. वचननामा असतो, जाहीरनामा असतो, पण हा विश्वासनामा माझ्या हातात आहे. तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला विनंती करतो का विश्वासनामा वाचा. विवेक भैयाचं काय विजन आहे, आमच्या संधान साहेबाचं काय विजन आहे. आणि आता इथं डिजिटल गाडी होती. आपल्या कोपरगाव शहरात धूळ किती आहे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. ज्यांचं रस्त्यावर घर आहे त्यांना धुळीचा काय त्रास होतो तो माहिती आहे. इंदोर देशात इंदोरमध्ये फक्त ट्रक रोड स्वीपर मशीन असलेली ट्रक आहे इंदोर महानगरपालिकेकडं, आणि महाराष्ट्रात कुठेच नाही कोणत्या नगरपालिकेत. तर आमच्या विवेक भैयांनी सांगितलेलं आहे आणि संधान साहेबांनी सांगितले, जर आम्ही नगराध्यक्ष झालो, आमच्या ताब्यात सत्ता आली तर ती ट्रक या ठिकाणी आणू आणि 100% कोपरगाव शहर धूळमुक्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्यांच्या अंगी धार्मिकता, निर्व्यसनी, आणि असे दरवर्षी या ठिकाणी फिरोजभाई पठाण इफ्तार पार्टी सर्व काही धार्मिक कार्य ते साजरे करत असतात. तसेच आमच्या भागामध्ये स्वप्नीलजी मंजूळ हे देखील तिकडे त्या भागामध्ये गणेशोत्सव मंडळ असो, नवरात्र असो, त्या ठिकाणी धार्मिकता त्यांच्या अंगी 100% दिसून येते.
माहितीच्या अधिकारामध्ये ज्यावेळेस मी माहित्या मागवितो त्यावेळेस असं लक्षात येतं की या ठिकाणी फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच चालू आहे. म्हणजे एक सरण्यासाठी कुरण तुम्ही कोणाला दिलं? आपण म्हणतात मी 4000 कोटी आणले, पण गावात तर धूळच तशी, रस्ते खराब, फ्लेवर ब्लॉक बसवले, किती टनी बसवले काहीच अंदाज नाही. कुठं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, 3 महिन्यात उखडून गेले. हे काय चालू आहे? मग आता आपण कुठेतरी सुज्ञ होणार का नाही? आपल्याला या ठिकाणी एक स्वच्छ असा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी दिलेला आहे आणि या भागातून आमचे मित्र स्वप्नीलजी असतील, फिरोजभाई पठाण यांच्या धर्मपत्नी असतील, यांना आपण या ठिकाणी पाठवा. परागजी संधान यांचा अनुभव जर आपण बघितला तर तो माणूस पडल्यानंतर मागच्या निवडणुकीत सारखा जनतेत राहिला, पण समोरचे जे उमेदवार माननीय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत ते कधी तुमच्या मावळा चौकीच्या सुखदुःखात आले का? जर तुमच्या इथं गोदावरीला जर महापूर आला तर समताची कार्यव्यवस्था आज जी तुमच्या निवडणुकीत जी दिसतीये, तो समताचा कर्मचारी असेल, तो शिक्षक असेल, तो बँकेचा कर्मचारी असेल, तो जर आज तुमच्या दारात येऊन तुमच्या घरात मतदान किती, तुमचे मोबाईल नंबर कोणते याची जर चौकशी करत असेल तर हे आपल्यावर ज्यावेळेस पुराचं संकट आलं त्यावेळेस कुठं होते?
आम्ही तुझा विजय निश्चित करणार आहे आणि तुझ्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे. माणसाचे योग असतं आणि योग असताना योगाला सांभाळायला पाहिजे, कारण की फिरोज पठाणच्या ताब्यात आम्ही जे वार्ड नंबर 13 जितू, वार्ड नंबर 13 झाला, वार्ड नंबर 12 झाला, वार्ड नंबर 11 झाला, हे तिन्ही वार्डमध्ये आपले उमेदवार निश्चितपणे निवडून येणार आहे आणि बाळासाहेब संधान साहेबांना यांना इथं भरपूर मतं भेटणार आहे आपल्याला.